चला करूयात आपण सामन्याला लगेचच सुरुवात. एक एक फेरी विजयी झाल्यानंतर दुसऱ्या फेरीमध्ये आपला प्रवेश निश्चित केला दोन्ही संघाने. निश्चित केल्याबरोबर लगोलगच मैदानाच्या आतमध्ये इथे दुसरी फेरी खेळवली जाते. दोन्ही बलाढ्य संघ अगदी वाल्मिकी पठार क्रिकेट असोसिएशन मध्ये ज्या दोन्ही संघांच्या नावाचा दबदबा, चर्चा, बोलबाला सातत्याने राहिलाय त्याच दोन्ही संघांमध्ये खेळवली जाते ही मॅच. एका बाजूला आहे मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग, दुसऱ्या बाजूला श्री गणेश नागवणटेक. पंचांचा ग्रीन सिग्नल आलाय. सूरज आणि सागर ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. रमेश पहिलाच बॉल इथे फटका फसलाय की काय? फर्स्ट स्लिप इथे तैनात केला होता, त्याच्या डोक्यावरून चेंडू जातोय गोशांगी क्षेत्रात एका धावेसाठी. इथे मात्र पहिल्या चेंडूवरती फेवरेट स्ट्रोक आहे, आवडता फटका, पुढे सरसावून प्रत्येक चेंडूला सीमारेषा पलीकडे पाठवण्याचा मानस सूरज पवारचा पहिल्या चेंडूपासून आपल्याला पाहायला मिळाला. इथे फटका फसलाय. 1 2 3 क्षेत्ररक्षक चेंडूच्या खालती आणि अंकुश शेळकेच्या माध्यमातून ही झेल पकडली आहे. इथे मात्र रमेशनी ओळखलं होतं, फलंदाजाला रीड केलं होतं, पुढे सरसावला तसा मात्र गती कमी केली, गती परिवर्तन केलं. हा चेंडू हवेमध्ये गेला, फसला हा फटका. इथे झेल सुटता सुटता मात्र हातामध्ये अडकला. पहिल्या विकेटचं झालं पतन. Suraj Pawar back to the dugout. नवीन फलंदाज लगेचच मैदानाच्या आतमध्ये श्रेयस. अगदी हे सीझन या खेळाडूने मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग टीम कडून खेळत असताना गाजवलंय. या सीझन मध्ये अगदी या संघाला एक नवीन कोहिनूर हिरा मिळालाय. पश्चिम महाराष्ट्र प्रीमियर लीग अगदी अंडर 22 मध्ये नुकतीच त्याची नियुक्ती झाली आहे. तोच खेळाडू मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय श्रेयस.
इथे वेग फार होता, सरळ दिशेत हा फटका खेळाय, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी तैनात. एकच धाव मिळेल, एकापेक्षा जास्त काहीच नाही. इथे धावा थांबवल्या जात आहेत. 2 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहेत, जिथे पहिल्या मॅच मध्ये रमेशवरती प्रहार झाले होते. पहिल्या मॅच मध्ये रमेश जास्ती धावा खर्ची ठरला होता, पण यावेळेस कमबॅक केलाय. चांगल्या डिलिव्हरी त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथे हा स्ट्रोक चांगला आहे, क्षेत्ररक्षक धावतोय, चेंडूकडे पाहतोय, झेल होईल का? पांडुरंग येडगेने प्रयत्न केला, अगदी हाताला स्पर्श झाल्यानंतर चेंडू जमिनीवरती आदळतोय. उचलून फेकी करेपर्यंत इथे धावा जमवल्या 2. चांगली रनिंग, अगदी चपळाईने इथे 2 धावा पूर्ण केल्या. 4 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. चेंडूंचा खेळ झालाय 5. ओव्हर नंबर 1 मध्ये पॉवर प्लेच्या या षटकाचा शेवटचा बॉल. या बॉलवरती धावा येणं गरजेचं आहे. आडव्या बॅटने सागरच्या बॅटमधून सागरच्या विरोधामध्ये हा चेंडू चालणार नाहीये रमेश. सागरनी मात्र पुल केलाय, शॉर्ट पुल झालाय सक्सेसफुल, ब्युटिफुल, हाय आणि हँडसम. चेंडू सीमारेषा पार, षटकार. या स्पर्धेसाठी आपण चषक सौजन्य पाहिलं. आदरणीय सर्वांच्या गळ्यातलं ताईत अजय दादा यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी ट्रॉफी सौजन्य राहिलेत. छोटा पॅक बडा धमाका आणि सातत्याने क्रिकेट त्यांनी जपलंय. 10 धावा धावफलकावरती एका षटकाच्या अखेरीस. 10 धावा धावफलकावरती ओव्हर नंबर 2 मध्ये पांडुरंग येडके नागिन गोलंदाज म्हणून ओळखला जातो या खेळाडूला. अगदी वाल्मिकी पठार प्रीमियर लीग मध्ये ज्याने गोलंदाजी करत असताना चांगल्या चांगल्या फलंदाजांना अगदी चारी मुंड्या चीत केलं होतं आणि सातत्याने गेले 2 वर्ष वाल्मिकी पठार क्रिकेट असोसिएशन मध्ये आपला खेळ सादर करत असताना चर्चेत राहणारा गोलंदाज पांडुरंग बॉलिंग ट्रॅक वरती.
फुलटॉस पद्धतीचा हा बॉल इथे मात्र कट झालाय. डीपला प्रोटेक्शन आहे. सेकंड बाउन्सला चेंडू गॅदर होते, फेकी होते, परंतु 2 धावा थांबू शकत नाहीयेत. 2 धावा इथे पूर्ण झाल्या. 13 धावा धावफलकावरती, अगदी 5 चेंडूंवरती धावा थांबवल्या होत्या. शेवटच्या बॉलवरती षटकार आल्या, तिथून पुढे धावा यायला सुरुवात झाली आहे. सागरवरती आणि श्रेयसवरती पूर्ण मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग टीमचं लक्ष आहे. डगआउट थोडासा शांत झालाय. पुढे सरसवायचा प्रयत्न, हा चेंडू फुलटॉस होता, खेळून काढला. तिथे क्षेत्ररक्षक थोडासा फंबल होते, फंबल झाल्याबरोबर दुसऱ्या धावेसाठी जागा सोडली आणि 2 धावा पूर्ण झाल्या. अगदी आज विठ्ठल थोडासा बिथरलाय. नेहमी सातत्याने क्षेत्ररक्षणासाठी ओळखला जाणारा हा खेळाडू आज मात्र त्याच्या माध्यमातून प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळेस त्याच्याकडे चेंडू जाते त्या त्यावेळेस त्याच्याकडून चूक पाहायला मिळते. बैठा स्ट्रोक खेळायचा प्रयत्न, इथे मात्र चेंडू चांगला होता. गती गती परिवर्तन, गती काढून घेतली गोलंदाजाने. हळूवार गतीने ट्रॅव्हल झालेला हा बॉल सागरना मात्र खेळून काढता आलेला नाहीये. बॉल चाललाय निर्धाव यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. ओहो, सुरेख डोळ्याच्या समोर आणि नाकाच्या जवळून मातीचा सुगंध फलंदाजाला देत असताना चेंडू टाटा बाय बाय करून चाललाय यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. परफ्यूम डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळाली. अगदी शांत आणि संयमी खेळाडू. हा देखील कमी गतीचा बॉल, बॅटची कडा घेतोय. इथे मात्र चेंडू ट्रॅव्हल होते कार्पेटच्या साह्याने येत असताना मात्र क्षेत्ररक्षक पकडत नाहीये, कारण की चेंडूला जाऊन दिलं जात आहे. चेंडू गोशांगी क्षेत्रात गेला, इथे धाव मिळेल फक्त एकच. षटकाची होते समाप्ती. 2 षटकांच्या समाप्ती अखेरीस धावफलकावरती धावा जोडल्या 16. एक गडी बाद संघ मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग संघाची ही अवस्था आपण पाहतोय. पहिल्या षटकामध्ये तिथे 10 धावा आल्या, दुसऱ्या षटकामध्ये फक्त आणि फक्त 6 धावा खर्च ठरलाय. पांडुरंग चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. एकही मोठा फटका किंवा एकही अवांतर धाव या षटकामधून आपल्याला पाहायला मिळाली नाही. इथे मात्र वेग फार होता, वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाहीये. चेंडू शिरेला जाऊन धडकतोय. एक चिकी चोरीची धाव इथे पूर्ण झाली लेग बाईच्या स्वरूपामध्ये.
फुलटॉस पद्धतीचा हा बॉल पुन्हा एकदा विठ्ठलच्या दिशेने ट्रॅव्हल होतोय. इथे वन बाउन्स गॅदर झाला, फेकी होते अगदी वेगाने गोलंदाजाच्या दिशेने. दुसऱ्या धावेसाठी जागा सोडली होती परंतु नाकारली, दुसरी धाव थांबवली. रिस्क घेतली गेली होती परंतु ती रिस्क इथे पडताळली. 18 धावा धाव फलकावरती. अगदी प्रकाशला आपण पाहिलं तर चांगली फिल्डिंग आता त्याच्या माध्यमातून झाली. इथे मात्र फटका जोरदार आहे, क्षेत्ररक्षक धावतोय प्रकाश, इथे झेल सुटला जातोय. या खेळाडूच्या माध्यमातून आज बऱ्याच चुका झाल्यात. प्रकाश थोडासा दमलेला दिसतोय, रात्री जागरण केलेला दिसतोय. हा परिणाम चॅटिंगचा आहे. मोबाईल बघत बसला तर चेंडू विसरला आणि चेंडू हातामधून खाली निसटला. प्रकाश इथे काहीतरी बिनसलंय नक्कीच. मॅच झाल्यानंतर चर्चा होईल. इथे हा स्ट्रोक चांगला आहे, ताकद जास्त पाहायला मिळाली या फटक्यावरती. आता पांडुरंग गेलाय, पांडुरंगने जागा बदलली. येस स्वतः सांगतोय तिथे चुकी झाल्याबरोबर तो थोडासा दचकला देखील होता. झेल पकडल्यानंतर क्षेत्ररक्षक सीमारेषेच्या पलीकडे गेला, त्याचा पाय तिथे स्पर्श झाला आणि स्वतः नंतर नक्कीच सांगतोय की हा चेंडू सीमारेषेच्या पलीकडे गेलाय. 6 धावांसाठी इथे षटकार जोडा. माझ्याकडून झाली आहे चूक आणि भरपाई इथे 6 धावांनी करावी लागेल मित्रा. चुकीला माफी नाहीये क्रिकेटमध्ये. हे क्षेत्ररक्षक स्वतः सांगतोय ते 6 धावा असतील. आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, कमबॅक डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळते. इथे कमबॅक केलाय गणेशनी. डाव्या एसटीला फुंकर मारून जात असताना हा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. सुरेख. Welcome प्रसाद दादा, आपलं स्वागत आहे. इथे हा बॉल देखील चांगला होता. बाईच्या स्वरूपामध्ये एक धाव मिळते. 3 षटकांचा खेळ, विकेट असेल, सॉरी.
शेवटच्या चेंडूवरती मिळाल्या विकेट. धावफलकावरती धावा जोडल्या 27 आणि 28 धावांचा, 26 धावा धावफलकावरती जोडल्या आणि 27 धावांचा टार्गेट सेट झाले. 27 धावा जमवायच्या आहेत, 27 धावा मिळवायच्या आहेत. टीम श्री गणेश नागवानटेक ला चेंडू असेल तुमच्याकडे 18 आणि तुम्हाला मिळवायचे आहेत 27. Thank you so much. चला मी यानंतरचा होणारा सामना म्हणजेच बक्षीस पात्र फेरीमध्ये जाणारा दुसरा संघ त्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल. समर्थनगर टीम दाडोली विपक्ष विजयी टीम. कोणता संघ होईल विजय आणि सज्ज होईल दाडोली टीम सोबत खेळण्यासाठी हे देखील पाहणं तितकंच रंजक आहे. आज आपण पाहिलं तर सातत्याने वरपेवाडी गावाने जपलेली ही स्पर्धा पर्व तिसरा आहे, परंतु तिसऱ्या पर्वामध्ये सातत्याने खेळाडूंची काळजी आणि खेळाडूंसाठी बक्षिसांची लयलूट या स्पर्धेमध्ये सातत्याने आपल्याला पाहायला मिळते. अगदी वरपेवाडी गावचं एक चांगला आणि दिलदार व्यक्तिमत्व ज्यांनी क्रिकेट खेळायला नाही तर क्रिकेट जगायला शिकवलं. आज यांच्या स्मरणार्थ आपण पाहिलं तर विष्णुपंत गालवे चषक 2024 भव्य दिव्य तिसरं महापर्व. तिसऱ्या महापर्वामध्ये अगदी 24 संघांनी आपली नोंद दाखवली, 24 संघांनी सहभाग घेतला आणि 2 दिवसीय ही स्पर्धा कालच्या दिवसामध्ये आटातडीच्या चुरशीच्या लढती झाल्या. आटोली संघाने आपला नावाचा दबदबा ठेवला, बक्षीसपात्र फेरीमध्ये जाऊन दाखल झाला. त्यानंतर मात्र दुसरा संघ आपल्याला पाहायला मिळेल आजच्या दिवसामध्ये. यानंतरच्या होणाऱ्या सामन्यामध्ये कोणता संघ आपलं वर्चस्व गाजवेल आणि जाऊन धडकेल बक्षीसपात्र फेरीमध्ये, कारण की इथे जे 3 संघ आपण पाहतोय श्री गणेश नागवणटेक आणि मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग आणि त्यानंतर टीम समर्थनगर दाडोली, तिन्ही संघांना पारितोषिक घेण्याची अगदी जणू काही एक सवयच आहे. तिन्ही संघांनी स्वतःच्या नावाचा बोलबाला आणि दबदबा सातत्याने क्रिकेट खेळत असताना मैदानावरती सोडलाय. अगदी दाडोली संघाचा विचार केला, यावर्षी पहिल्यांदाच वाल्मिकी पठार क्रिकेट असोसिएशनमध्ये खेळत असताना कित्येक स्पर्धेमध्ये खेळ सादर करत असताना सातत्याने अगदी प्रतिस्पर्धी टीमला घाम फोडलाय आणि या स्पर्धेमध्ये देखील त्यांचा खेळ तितकाच लाजवाब राहिलाय.
गणेश आणि रमेश ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. क्लासिकल स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय. काय फटका सजवलाय, क्लास क्लास पाहायला मिळाला या फटक्यावरती. परंतु क्षेत्ररक्षण, ओ हो हो हो, लाजवाब. काय आत्मसमर्पण आपल्याला पाहायला मिळालं क्षेत्ररक्षकाचं. अगदी इंचभर जवळ पोहोचलेला हा चेंडू पुन्हा मैदानाच्या आतमध्ये फेकलाय आणि 2 धावा आपल्या संघासाठी तिथे बचत करतोय. निलेश आपण पाहतोय आंब्रग एक्सप्रेस. 2 धावा आल्या पहिल्या चेंडूवरती. पॉवर प्लेच्या षटकासाठी सातत्याने ओळखला जाणारा हा खेळाडू आज मात्र या मॅच मध्ये कशा पद्धतीचा खेळ करेल. वेग फार होता, वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाहीये. स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये गोलंदाज स्वतः निलेश माने कनेक्शन करतोय आणि इंटरव्ह्यू मध्ये त्यांनी नक्कीच सांगितलं की या मॅच मध्ये मी चांगला परफॉर्मन्स करेन आणि त्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन. आणि 2 चेंडू जर आपल्याला यशस्वी नक्कीच पाहायला मिळत आहेत. परंतु गणेश शेळके कच्च्या गुरुचा चेला नाहीये. इथे आडव्या बॅटने खेळलाय, फसलाय फटका. काय झेल आपल्याला पाहायला मिळाली. कमाल कॅच. शॉर्ट मिडला तिथे क्षेत्ररक्षक तैनात होता आणि इथे निलेशनी मात्र फसवलंय. श्री गणेश नागवणटेक कचा शार्क जाळ्यामध्ये अडकतोय. महत्वपूर्ण विकेट मात्र पहिल्या षटकामध्ये माघारी जाते. गणेशला केलाय चले जावचा इशारा. Ganesh back to the dugout. Akshay Shelke पहिल्या सामन्यामध्ये संधी मिळाली नाही, दुसऱ्या सामन्यामध्ये संघाकडून त्यांना संधी मिळते, कारण की संघ ती मॅच जिंकला होता. आता त्या संधीचं सोनं करावं लागेल, संघाला खरी गरज आहे. परंतु इथे काय घडलंय, वैभव पवार तिथे गिरक्या घेत होता चेंडूच्या खालती. अगदी मानवी अडथळामध्ये आल्यानंतर हा चेंडूने दिशा बदलली, चेंडू तारेला धडकला, तारेला धडकल्यानंतर मात्र बाजूला जाऊन पडला, नाहीतर चेंडूच्या खालती चित्ता होता बरं का, चेंडूच्या खालती चित्ता होता. चित्त्याच्या जबड्यातून कधी शिकार सुटत नाही, परंतु शिकाराने आपली दिशा बदलली.
इथे आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, स्लिप तैनात आहे. काय या गोलंदाजाने दिमाग लढवलं, युक्ती लढवली आहे. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ, त्याचं उदाहरण आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. यष्टीरक्षकाने झोकून दिलं होतं परंतु पाठीमागे स्लिप तैनात केलाय. इथे एक एक धाव रोखण्याचा मानस आहे आणि ती धाव किती गरजेची आहे आंब्रग टीमला चांगलं माहिती आहे. इथे देखील हा फटका फसलाय, बकासूर चेंडूच्या खालती येतोय, आवाज दिलाय त्याने, मध्ये चुकी होणार नाहीये. आधी गणेश आणि आता अक्षय, दोन्ही मात्र फर फलंदाज इथे तंबूच्या सावलीला आपल्याला पाहायला मिळतील. आधी गणेशला केला चले जावचा इशारा, आता अक्षयला देखील केलाय चले जावचा इशारा. आणि ज्या पद्धतीने इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं निलेश माने यांनी की या मॅच मध्ये माझा खेळ सरस असेल आणि तो खेळ इथे सरस ठरते. What a bowling, काय गोलंदाजीचं प्रदर्शन मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. सुरेख. एका षटकाच्या अखेरीस धावफलकावरती धावा जोडल्या 4, 2 गडी बाद संघ श्री गणेश नागवणटेक. अंकुश म्हणजेच फलंदाजीसाठी अक्की आणि गोलंदाजीसाठी देखील अक्की असे दोन खेळाडू आपण पाहतोय. ओव्हर नंबर 2 मध्ये आकाश माने, फिरकीचा जादूगर. हा चेंडू फिरलाय परंतु गॅप मध्ये गॅप शोधलाय. सागर पवार चेंडूच्या खालती येईल, वन बाउन्स गॅदर करते, फेकी झाली आहे परंतु इथे चुकीच्या दिशेला झाली आहे मित्रा. तिथे खेळाडू अजून पोचला नव्हता. निलेश मानेकडे फेकी होणं गरजेचं होतं, फेकी अक्कीकडे झाली आणि ते दोन्ही फलंदाज आपल्या जागेवरती सुरक्षित पोहोचले. चांगली रनिंग, त्याच्या माध्यमातून 2 धावा पूर्ण झाल्या. 6 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतील. हा चेंडू फिरलाय परंतु दिशा जास्तच बदलली आहे. पंचाने नाकारलाय हा बॉल, व्हाईट बॉलचा इशारा. चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी चापट मारायचा प्रयत्न, या चेंडूला जाऊन देत आहेत की काय, परंतु चेंडू पकडलाय. दुसऱ्या धावेसाठी जागा सोडले, डेंजर एंडला आहे आणि येथे धावता धावता तसंच मैदानाच्या बाहेर जावं लागेल रमेशला. धावचीच्या स्वरूपामध्ये इथे तिसरा गडी बाद होतोय. Ramesh back to the dugout. हे खूप खूप स्वागत आहे विष्णुपंत गाळवे चषकामध्ये. वाल्मिकी पठार क्रिकेट असोसिएशनचे खजिनदार आबा कदम आणि त्याचबरोबर सातत्याने प्रत्येक आयोजनामध्ये ज्यांचं सहकार्य राहतं तुम्हा सर्वांचे लाडके सचिनजी डिसले साहेब, तुम्हा दोघांचं सहर्ष असं स्वागत आहे. आपण व्यासपीठावरती या. प्रकाश नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. आडव्या बॅटने हा स्ट्रोक तर चांगला आहे. धावा किती मिळतील? धाव मिळेल फक्त एक, कारण की चेंडू गेलाय गोशांकी क्षेत्रामध्ये. इथे एकेरी दुहेरी धावेनी चालणार नाहीये. चौकार षटकारांची आतिषबाजी करावी लागेल. चौकार षटकार तुम्हाला खेचावे लागतील, चौकार षटकार तुम्हाला ठोकावे लागतील. धावा थांबल्या, धावा मिळवायच्या आहे, धावा मिळवाव्या लागतील. अगदी कमी धावांचं टार्गेट असताना काय क्षेत्ररक्षण आणि काय गोलंदाजी राहिली टीम मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रगची आपल्याला पाहायला मिळते. हो, इथे मात्र शरीरापासून लांब ठेवायचा प्रयत्न, परंतु उजवी यष्टी सोडून गेलाय. हा बॉल पंचांनी नाकारलाय. अक्की माने मात्र आशाभूत नजरेने पंचाकडे पाहतोय, पंचांना प्रश्न विचारतोय, पंचांना सांगतोय, परंतु पंच आपल्या निर्णयावरती ठाम आहेत. धावफलक अगदी डबल डिजिट आकड्यावरती जाऊन पोहोचतोय. 10 धावा धावफलकावरती. आडव्या बॅटने चांगला स्ट्रोक लगावला, क्षेत्ररक्षक आहे. What झेल, काय कॅच पकडली आहे, रनिंग कॅच इथे पूर्ण झाले. अगदी चेंडू जमिनीवरती पडता पडता कृष्णाने मात्र आपल्या हातामध्ये लपकवलंय या बॉलला. Super catch. विकास फलंदाजीसाठी आपण पाहतोय आणि तिसरे अवांतर धाव या षटकामधून जिथे अक्की खर्च करतोय. या धावा अक्कीला थांबवाव्या लागतील, कारण की अजून 2 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. या 2 चेंडूंवरती जरी एखादा मोठा फटका आला तरी सामन्यामधली हवा निघेल. बॅकफुटला जाऊन पंच करायचा प्रयत्न आहे क्षेत्ररक्षक, परंतु चुकी होते. चेंडू पाठीमागे जातोय, बॅकअप येतोय, बॅकअप देखील थोडासा फंबल झालाय. तोपर्यंत 2 धावा इथे अगदी प्रचंड वेगाने पूर्ण झाल्या.
हा चेंडू देखील खराब आहे, पंचांनी नाकारलाय हा बॉल. 14 धावा धावफलकावरती, 13 धावांची गरज आहे अजून. इथे पंचांकडे अपील, परंतु पंचांनी पडताळली आहे. ओव्हर नंबर 2चा खेळ झालाय समाप्त. 6 चेंडू आणि आता गरज आहे ती 13 धावांची. 6 चेंडू 13 धावा, 13 धावा 6 चेंडू असे समीकरण मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. श्रीकांत आपण पाहतोय ओव्हर नंबर 3 मध्ये तिथे 13 धावा डिपेंड करण्यासाठी श्रीकांत वरती विश्वास ठेवलाय. महत्वपूर्ण चेंडू श्रीकांतच्या हातामध्ये सोपवलाय. 5 चेंडू आता बनवायचे आहेत 13. अंकुश शेळके आपण पाहतोय स्ट्रायकिंग वरती, त्याला चांगली फलंदाजी करावी लागेल. दाडोली टीम आपण आला असेल तर रिपोर्ट करायचंय प्लीज. पुढे सरसवण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहे तिथे, डायरेक्ट हिटचा प्रयत्न होईल का? होणं गरजेचं होतं, बॅकअप आला होता. 4 चेंडू आणि आता 12 बनवायचे आहेत. 4 मध्ये 12. विकासला मात्र आपल्या ताकदीचा पुरेपूर इथे उपयोग करावा लागेल. आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, विकास मात्र ऍक्शन करे करेपर्यंत चेंडू अगदी प्रचंड वेगाने गेलाय सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव. मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण झाली आहे. 3 मध्ये बनवायचे आहेत 12. सामना अजूनही दोन्ही बाजूने आपल्याला पाहायला मिळतोय. 3 चेंडू 12 धावा, 12 धावा 3 चेंडू. इथे मात्र जोरकस बॅट फिरली गेली होती, परंतु चेंडू बॅटची कडा घेतोय जातोय गोशांकी क्षेत्रामध्ये. अजूनही मॅच बनवू शकते. 2 चेंडू 11 धावा हे समीकरण मैदानाच्या आतमध्ये.
हा मॅच बॉल आहे, महत्वपूर्ण चेंडू. या चेंडूवरती समीकरण समजलं जाईल, या चेंडूवरती मॅचची दिशा समजली जाईल. इथे हा चेंडू निर्धाव येतोय आणि मॅचची दिशा काटा आपोआप इथे आंब्रग टीमच्या बाजूने वळतोय. एक चेंडू आणि आता गरज आहे 11 धावांची. एक चेंडू 11 धावा. दाडोली टीम संघनायक प्लीज आपण आला असेल तर या. विजयी संघासोबत आपले मॅच आहे. शेवटचा बॉल आणि मॅच होते फिनिश. आधी क्षेत्ररक्षणाच्या आणि गोलंदाजाच्या जीवावरती आई मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग संघ दुसरी फेरी इथे विजय होतोय. तुमचं खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा पुढील टुर्नामेंटसाठी टीम श्री गणेश इलेव्हन नागवणटेक. चला टीम दाडोली लगेच यायचं आहे.